काहीतरी काही बी करते तर असं बी वाटलं ना, ज्याला बुम वाटलं ना ते आजही छान बाल आहेत. मोठ्या माणसांसाठी सुद्धा आहे, ज्यांना बूम वाटलं ना ते आजही छान बाल आहेत, ते जगतायत. आणि ज्यांना लहान्याला सुद्धा असं वाटलं काय लावलंय, त्यांनी समजायचं की ते माझ्यापेक्षा जास्त म्हातारे झाले. लक्षात आलं ना? त्यांना हे स्वतःला सांगायचं की आम्ही ससाने सरपेक्षाही जास्त म्हातारे झालेलो आहोत. आपल्यापैकी बरेच जण ग्रामीण भागातले असतात, बरोबर आहे? परभणी शहरातले किती जण आहेत बरं? परभणी शहरातले बघा, हा तुम्हीच पहा एकमेकाकडे, अत्यंत कमी आहेत. म्हणजे आपला जो समोरचा गट आहे तो साधारणतः ग्रामीण आहे. Thank you. साधारणतः ग्रामीण आहे. तुमच्यापैकी किती लोकांचे कुटुंब हे लखपती आहे? आपल्यापैकी किती लोकांचं कुटुंब हे लखपती आहे? लखपती कळतंय ना? आहे का कोणी लखपती? हा, सर म्हणे करोडपती आहेत. ब्राह्मणगावचे सोडून द्या. ब्राह्मणगावचं मला माहिती, मी सर परभणी जिल्ह्यातलाच आहे. मी पण 2 एकर इथे घ्यायचा प्रयत्न केला, नंतर लक्षात आलं बस की बात नाही, मग मी पेडगावच्या पलीकडे घेतलं. बरोबर आहे. आपण बऱ्यापैकी बॅकग्राऊंड या पद्धतीनं आहोत. जरी लखपती करोडपती असो तरी ते बापदादाच्या जायदादवर आहे. बापदादाची कळते ना? आता आपण थोडासा वेगळा विचार करूया. आता इथे जे लोक आले, ते जे विद्यार्थी आले, त्यांना आपण वैज्ञानिक म्हणतो का नाही म्हणत? प्रश्न कळाला का? जे मुलं प्रयोग घेऊन आले तर त्या मुलांना आपण वैज्ञानिक म्हणू शकतो का नाही म्हणू शकत? म्हणू शकतो. का म्हणू शकतो? हा, कारण ते प्रयोग घेऊन आले तर, बरोबर, कारण ते प्रयोग घेऊन आले. आपल्याला शेतकऱ्याला वैज्ञानिक म्हणता येईल का बरं? अगोदर नाही म्हणू लागले ना तुम्ही. तुमच्यापेक्षा जो थोडा इकडचा आवाज मोठा आला की होचा, पाठीमागून बी होचा आवाज आला, तुम्हाला वाटलं अरे काहीतरी चुकलं आपलं. मग तुम्ही पण काय म्हटले? बरोबर. मी पुन्हा प्रश्न विचारतो, आपल्याला शेतकऱ्याला वैज्ञानिक म्हणता येईल का? वा, आता एकमत झालं, आता एकमत झालं, बहुमत झालं. एखाद्याला उभं टाकून सांगता येईल का बरं शेतकऱ्याला वैज्ञानिक कसं म्हणायचं? शेतकऱ्याला वैज्ञानिक कसं म्हणायचं? आपण सगळेच हो म्हणलो ना, हो म्हणताना आपण सगळेच हो म्हणलं. वैज्ञानिक म्हणायचं कसं? कसं ठरलं की आपला जो शेतात काम करणारा शेतकरी आहे तो वैज्ञानिक आहे? हा प्लीज, हा बोल ना बाळा.
शेतकऱ्याने नाही का खत तयार केलं सेंद्रिय पद्धतीने.
ओके, बढिया. एकदा तिच्यासाठी टाळ्या वाजवूया. ती काय म्हणली हे सांगतो आता. शेतकऱ्यांनी शेणापासून सेंद्रिय खत तयार केलं. शेण हे नॅचरल प्रोडक्ट, शेण हे निसर्गानं दिलेलं, परंतु त्यांनी त्याच्यावर त्यांचं काय केलं, काहीतरी प्रयोग केले आणि तो सायंटिस्ट झाला, सेंद्रिय खतामध्ये रूपांतर केलं. आणखीन एखादं उदाहरण देता येईल? शेतकऱ्याला वैज्ञानिक म्हणावं, बाळानं खूप छान उदाहरण दिलं, तसं आणखीन एखादं उदाहरण देता येईल का? एखादा शोध लागतो म्हणजे काय काय घडतंय बघूया आपण, मग तुम्हाला कळेल की शेतकरी वैज्ञानिक आहेत का नाही. मानवत मी बीओ असताना मी एक गोष्ट नेहमी म्हणायचो, किंवा माझी पोस्ट जी असायची त्याच्यावर हेडिंग असायची, करके देखो गहरा सोचो. बरोबर आहे? ती पोस्ट काय असायची? करके देखो गहरा सोचो, आणि मग खाली काहीतरी लिहिलेलं असायचं. नेमकं शेतकरी हेच करतात, ते प्रयोग करतात. असं होतंय की पहिल्यांदा प्रयोग केला आणि लगेच सक्सेस झाला आणि त्यांची खूप चांगली शेती बहरली, खूप उत्पादन आलं. असं होतंय का? असं होत नाहीये. याचा अर्थ ते प्रयोग करणं सोडतात का? असं असेल, माझ्याकडे 10 एकर शेती आहे, मी पहिल्याच वर्षी 10 एकरवर प्रयोग केला आणि त्या वर्षी काहीच उत्पादन आलं नाही. मग मी थोडा सीख घेतली. शेतकऱ्याची आर्थिक कंडिशन सुद्धा तेवढी काही चांगली नसेल, मग त्यांनी सीख घेतली की आता प्रयोग करू, परंतु 10 एकरवर न करता आपण काय करू, काही ना काहीतरी प्रयोग करू. मग आपल्याला माहिती आहे ते छोटा मोठा काय होईना प्रयोग करत असतात. त्यामुळे तुम्ही पहा, शेतकरी त्याचं जे पीक पेरतात त्या वेळेला सोबत छोटंसं काहीतरी पेरत असतात, त्यांची ते प्रयोग असतात. हे सिद्ध करत असतात की शेतकरी सायंटिस्ट आहेत. हे सिद्ध करत असतात की शेतकरी सायंटिस्ट आहेत. ते वारंवार हे करत राहतात, एक नवीन शोध लावतात. आणि मग आपल्याला माहीत असते की समजा इथं ब्राह्मण गाव आहे, ब्राह्मण गावामध्ये एखाद्या पिकाची स्पेशालिटी असते, कुठल्या एखाद्या पिकाची. मग ती स्पेशालिटी कुठून सुरू होती तर कुणाचं तरी नाव घेतलं जातं, बाबा त्या काळामध्ये शिवाजीरावनं पहिल्यांदा सुरू केलं होतं, त्या काळामध्ये शिवाजीरावनं पहिल्यांदा सुरू केलं होतं आणि त्यांनी खूप खूप प्रयोग केले आणि नंतर असं कळालं सगळ्यालाच की शिवाजीराव भलतेच नफ्यात येतं आणि मग शिवाजीरावही करायला लागले आणि सगळेच करायला लागले. शेतीमध्ये पेटंट नसते, तसं पेटंट नसते शेतीमध्ये. पेटंट असतं तर ते शिवाजीरावचं पेटंट झालं असतं, एक नाव उदाहरण म्हणून मी सांगितलं, पण तसं नसते म्हणून सगळेजण ते प्रयोग सहज करू शकतात आणि आपापल्या पद्धतीने कमवू शकतात. आपण जसं पाहिलं की शेतकरी कसा सायंटिस्ट आहे, हे मुलं कसे सायंटिस्ट आहेत, मला सायंटिस्ट होता येईल का उरलेल्यांना? अरे आपण इथं आलोत म्हणजे आपला दिवस वाया घालवायला आलोत का? तुम्ही इथं राहता म्हणून नाविलाजानं बसवलं का तुम्हाला इथं? नाही पोरो, काहीतरी करावं लागेल आणि मोठे मोठे माणसं यायले तर आणि मग तुम्ही इकडे तिकडे धिंगाणा केलेलं काही जमणार नाही म्हणून बसवलं का? कशासाठी बसवलं?
काय घेण्यासाठी? ज्ञान घेण्यासाठी. ज्ञान तर वर्गातही खूप मिळतंय, जनरल नॉलेज बी खूप मिळतंय. काय काहीतरी वेगळं मिळणार. यस, परफेक्ट उत्तर दिलं त्यानं. इथं बसलो काहीतरी वेगळं मिळणार आहे, फक्त एकच अट आहे, त्या काहीतरी वेगळं मिळणार मी ॲक्शन करणार, एवढंच वेगळं आहे बाळा. जे काही इथं भाषणं होतील किंवा जे काही 2 दिवसात तुम्हाला पाहायला मिळेल त्याच्यावर माझी ॲक्शन असणार आहे. मग मी जसा पहिला प्रश्न मिळाला मग विचारला होता की माझं कुटुंब लखपती आहे का? काही जण असतील त्यांनी हात वर केला नाही, परंतु खूप लोक लखपती नाही येत. ते जर लखपती असते तर आणखीन कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी राहिले असते, इथं नक्कीच राहिले नसते. हे सत्य हे आपण आधी स्वीकारायला पाहिजे. मग आज मला असं काही करता येईल का? आज मला सगळ्यांनाच आहे, ते वरे बसलेले सगळे स्पर्धक, शिक्षक आणि मुलं, असा मला आज शोध लावता येईल का की माझं कुटुंब येणाऱ्या काळात खरंच लखपती होणार आहे? एक लेकरू म्हणून, एक विद्यार्थी म्हणून, मुलगा म्हणून, मुलगी म्हणून, सायंटिस्ट म्हणून, शिक्षक म्हणून मला असा काही शोध लावता येईल का की मी ज्या कुटुंबात आहे ते कुटुंब खरंच लखपती होईल? होऊ शकेल का आपण जर ठरवलं तर? तुम्ही ठरवलं तर तुमचं कुटुंब लखपती होईल का? काही जण हो म्हणाले, सगळेजण हो काय म्हणायला तयार नाहीत. म्हणजे आपलं कुटुंब जसं आहे तसंच राहू द्यायचं का? हा, हे नाही. मग लखपती होणार का? तर त्याचं उत्तर हो कोणी देईना. माझं कुटुंब लखपती होईल असं मला वाटतंय का? पुन्हा एकदा, माझं कुटुंब मला लखपती होईल असं वाटतंय का? मग पुढचा प्रश्न कसं होणार? बरोबर आहे? आता सांगावं लागेल ना कसं होणार बाबा, नुसतं घोषणाबाजी केल्याने होणार आहे का? मग तर सगळ्याच्याच हातात माहीत दिले असते, हे बोंबला बोंबला सगळेजण, ससा नाही बोंबलाला आपण बी बोंबलो. हा प्लीज. हा, या बाळाचं म्हणणं आहे मेहनत करावं लागेल. बाळा तुला काहीतरी म्हणायचं होतं. ए दादा काही म्हणायचं का? हा, हेच म्हणायचं होतं की मेहनत करावं लागेल, बरोबर आहे की मला त्यासाठी काहीतरी मेहनत करावं लागेल. आणखीन एक बाब पाहूया, मग आणखी तुम्हाला थोडा प्रकाश पडेल. आता आपण लाईट पाहतोच ना, लाईट ताईने जे वेगळे उदाहरण दिले की आवाजाचा शोध लागला म्हणून आपण तुमच्यापर्यंत पोहोचलो. लाईटचा शोध लावणारा ज्यांनी कोणी लावला होता त्या माणसानं लाईटचा शोध जगासाठी लावला होता का कुटुंबासाठी लावला होता? <laughs> पुन्हा एकदा ठरवा, लाईटचा शोध लावणाऱ्या माणसानं जगासाठी लावला होता का कुटुंबासाठी लावला होता? दादांनो, आपल्याकडे दोन पद्धतीने शोध लागत असतात. जसं कोविडची लस काढली ही जगानं ठरवून काढलेली होती, त्यावेळेला ठरवून शोध लावायचा प्रयत्न केला होता. जगानं आपापल्या पद्धतीने काम केलं होतं, कोणी कोणी शोध लावले. आपल्याकडे सुद्धा पुनावाला वगैरे भलतंच फेमस झालं होतं त्यावेळेला.
लाईटचा शोध लावणारे किंवा तत्सम जे शोध आहे तर ते त्या माणसाला मला काहीतरी अडचण येते, मला काहीतरी अडचण येते, मला त्याच्यावर उपाय शोधावा लागतात. म्हणून त्या माणसानं खटपट केली की मला ही अडचणी आली, रात्र झाली की मला प्रकाश मिळणं, किंवा ताई जसं म्हटलं गरुडताई की बाबा माझा आवाज लोकांपर्यंत पोहोचणं, मला काहीतरी केलं पाहिजे, मी काहीतरी जुगाड केलं पाहिजे. जुगाड कळतंय ना आपलं? जुगाड कळतंय का नाही मराठीतलं? कशाला म्हणतात जुगाड? हा, काहीतरी जुगाड करायचं असते, एवढं माहिती आहे, त्याचा अर्थ काही बी असतो. आहे त्या वस्तू जोडायच्या असतात तर त्याला जुगाड म्हणत असतात. आहे त्या वस्तू घरामध्ये, परिसरामध्ये जिथं कुठं असतात त्या वस्तू जोडायच्या असतात तर त्याला जुगाड म्हणतात. आणि या जुगाडाचा जो परिणाम असतो तोच सायन्स असते. या जुगाडाचा जो परिणाम असतो तेच विज्ञान असते. त्यातून जे मिळालेले परिणाम आहेत ते असतो त्याचा वैज्ञानिक प्रयोग, आणि त्यावर आधारित जे काही सत्य ठरत असतं, शेवटी जे बाय प्रोडक्ट बाहेर येत असतं ते असतो लागलेला शोध. आजचा माझा शोध काय? माझं कुटुंब लखपती होणार. आजचा माझा काय शोध आहे? माझं कुटुंब लखपती होणार. आपण साधा प्रयोग करू, मग आपल्याला ठरेल की सायन्स, मी सायंटिस्ट होऊ शकतो का नाही. इथं बसलेलं प्रत्येक जण सायंटिस्ट होऊ शकत नाही, होऊ शकतं का नाही हे आपल्याला ठरवत आहे. पहिल्यांदा एक काम करायचं, आता तुम्ही जेव्हा वर्गात जाताल आपल्याजवळ वही असणार आहे, किंवा तुम्हाला सुद्धा सायंटिस्ट लोकांना सुद्धा विनंती की आपणही काहीतरी पान वही आणली असेल, नसेल तर याच्या एकेकाला भेटायचं आणि यांचं एक एक पेज घ्यायचं, पेन आपल्या सगळ्यासोबत आहे. पहिल्यांदा एक काम करायचं, वर लिहायचं हेडिंग लिहायची, माझं कुटुंब लखपती होणार, माझं कुटुंब लखपती होणार. त्याच्या खाली नुसतं लिहिलं होणार नाही, अडचणी सोडावं लागणार, त्याच्या खाली अडचणी लिहायच्या. माझं कुटुंब लखपती होणारामध्ये पहिली अडचण, दुसरी अडचण, तिसरी अडचण, चौथी अडचण, पाचवी, दहावी, पंचवीस, शंभरवी, जी काय अडचण होईल ती, अशा किती जेवढ्या अडचणी होतात त्या प्रत्येकाने लिहायच्या. लिहिता येतात? हो म्हणा नाही म्हणा? तुम्ही चांगलं हो म्हणले तर पुढे जाणार, नाही तर जाऊन बसणार मी. हो म्हणा नाही म्हणा? चलो, वर्गात गेल्यानंतर पहिलं काम करायचं आपल्याला, माझं कुटुंब लखपती होणार हे लिहिणार. त्याच्या खाली जेवढ्या अडचणी असतात कुटुंबाच्या, माझ्या परिस्थितीच्या, समाजाच्या, जगाच्या, देशाच्या, सगळ्या अडचणी लिहिणार. त्याचं विभाजन करणार आपण, त्या अडचणींचं विभाजन करणार. 5 याच्यामध्ये करायचं, त्या अडचणीचं विभाजन 5 याच्यामध्ये करायची. पहिली अडचण काय? अशा यादी करायची की जी अडचण मला आणि माझ्या कुटुंबाला सोडवणे शक्य आहे. ज्या काही तुम्ही उदाहरणार्थ आपण कल्पना करूया की 10 अडचणी लिहिल्या आपण, 10 अडचणीमधल्या अशा अडचणी शोधायच्या की ज्याच्यावर मला काम करणे, माझ्या कुटुंबाला काम करणे, ते तर हक्काचे येत नाही. ते तुमच्या मायबापाला वाटते का लखपती होऊ नये म्हणून? हो वाटतंय का नाही वाटत? नाही वाटत. असं कोणी आहे का की ज्याच्या कुटुंबाच्या आईवडिलाला वाटतंय आम्ही लखपती होऊ नये म्हणून? असं कोणीही नसतं, प्रत्येकाला वाटतंय. पण त्यासाठी जे करायचं असतं ना ते करतात ना, आपण करतो. आपण करूया. माझा ॲक्शन प्लॅन तयार, आजचा माझा शोध, अडचणी लिहिल्या. पहिल्यांदा अडचणी अशा लिहायच्या ज्या माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून सुटणार आहेत. कल्पना करूया की अशा 4 अडचणी असतात. 40% काम हे घरातच होत असते. 4 अडचणी अशा आहेत की जे माझं घर आणि मीच सोडवू शकतो, त्या 4 अडचणी तिथे लिहून टाकायच्या. दुसरा मुद्दा, माझ्या शेजाऱ्याकडून, माझ्या नातेवाईकाकडून सुटणाऱ्या अडचणी, माझ्या शेजाऱ्याकडून, माझ्या नातेवाईकाकडून सुटणाऱ्या अडचणी. तशी एखादी अडचण असती की जी आपल्याला यांच्याकडून सुटताही शक्य असती. आपण कल्पना करूया की तशा दोन अडचणी झाल्या. 4 आणि 2 6. कुटुंबचे शेजारी, मित्र आणि नातेवाईक यांना आपण काही गोष्टी हक्कानं सांगू शकतो का नाही? सांगूया त्यांना. 2 झालं. तिसरं, गावकरी जे आपल्या गावातले आहेत, दूरचे नातेवाईक यांची मदत घेतली तर माझी अडचण सुटू शकते का? त्यांना संपर्क करूया, तिथं लिहूया. 4 आणि 2 6 झाल्या, त्या इथं एक एक लिहूया, 7 झाल्या. एकूण अडचणी किती झाल्या आपल्या? 7, की ज्या सुटण्याच्या मार्गावर येतात. जेव्हा माणूस स्वतः काहीतरी करतो, खटपट करतो, जुगाड करतो, काम करायला सुरुवात करतो, त्यावेळेला जगाभरामध्ये एक NGO मदतीला येत असतात आणि बाहेर काही मोठे लोक असे असतात की जे आपल्याला मदत करायला तयार असतात. त्यांना हे कळत नाही की कोणाला मदत करावं, पण जे खटपट करणारे असतात त्यांना ते शोधतात आणि तिथपर्यंत ती मदत पोहोचत असते. ते NGO बाहेर गावामध्ये, देशामध्ये राहणारे लोक यांना संपर्क करूया, त्यांच्या मदतीनं सोडूया. 7 आणि 2 9 अडचणी राहतात. 7 अशा दोन अडचणी आपल्या सुटतात. एक अडचण अशी असू शकते किंवा एकच अडचण धरूया तिथं आपण, 7 आणि 1 8. एक अडचण अशी असू शकते की जी शासनाला मदत मागितली. समजा मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये कुक्कुटपालन आणि शेळीपालन करायचं. आपल्याला माहिती आहे गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे, NRLM काहीतरी म्हणतात त्याला, ती स्कीम आहे. त्या स्कीमसाठी अर्ज केला, सगळं दाखल केलं तर आपल्याला खूप मोठी रक्कम तिथं जवळपास 1 कोटीपर्यंत कर्ज मिळतं तिथं बँकेच्या मदतीनं. तेवढं मोठं प्रोडक्ट तयार करतात, तिथं शासन मदत करते. शासन पहिल्यांदा हे पाहत असतं की तुमची खटपट किती आहे, तुमचा जुगाड किती आहे. 9 अडचणी सुटल्या शासनापर्यंत. एखादी अडचण अशी असू शकते की जी सुटतच नाहीये. कुटुंबाच्या लखपती होण्यामध्ये एखादी अडचण असू शकते की जी सुटत नाहीये, तिला पहिल्यांदा सोडून द्यायचं. मी काय शेवटचं वाक्य बोललो कळालं का? जी अडचण सुटत नाहीये तिला पहिल्यांदा सोडून द्यायचं. सोडून दिलं म्हणजे काय झालं? ती बी सुटलीच. तिच्या सोडवायच्या नादीत लागायचं नाही. जी सुटत नाही ना तिच्या सोडवायच्या नादी लागायचं नाही, म्हणजे ती आपोआप सुटली असं गृहीत धरलं जाते. आपला प्रॉब्लेम सांगतो, तुमचा माझा माणसाचा हा प्रॉब्लेम असतो, जे सुटत नाही त्याच्या मागे लागतो तर आपण 9 गेल्या खड्ड्यात. इथं बदलायचं. मी सायंटिस्ट झालो आज, मला शोध कळालेला आहे, मी माझ्या 10 अडचणी लिहिल्या, त्याचं 5 भागात विभाजन केलेलं आहे. या पद्धतीनं जर मी काम केलं तर आजचं जे एक्झिबिशन आहे जिल्हा स्तरावरलं, आजचं जे विज्ञानाचं एक्झिबिशन आहे, विज्ञान प्रदर्शन आहे, ते यशस्वी होईल. नाहीतर कोणतरी ससाने यायला उगाच माझ्या आयुष्यातले 10-15 मिनिटं वाया घालवायला जमणार नाही. एका शेवटच्या वाक्यानं शाहरुखच्या डायलॉगनं आपण संपूया. शाहरुखचा आपण डायलॉग नेहमी ऐकतो तो, अगर किसी चीज को अजी अगर किसी चीज को हम शिद्दत से चाहे तो, म्हणजे दिल से चाहे तो, सारी कायनात, सारी कायनात म्हणजे सगळं जग, सारी कायनात उस चीज को आपको मिलाने में लग जाती है. लक्षात आलं? म्हणजे मला माझी आतून इच्छा व्हायला पाहिजे, माझं कुटुंब लखपती झालं पाहिजे. मला माझ्या आतून असं वाटलं पाहिजे की नाही, हे वैज्ञानिक आहेत ना, तसा मी सुद्धा आज विज्ञानाचा प्रयोग करणार, मी सुद्धा आज एक सायंटिस्ट होणार, मी माझ्या घरच्या कुटुंबाचं लखपती होण्यावर काम करणार. हा माझा आजचा शोध असेल. त्याचे 5 आपले ॲक्शन पॉईंट तयार झाले. सर्वांना विनंती, असं करून पहा. असंच अभ्यासाचं असतं, मेंदू हेच करत असतो. मी अभ्यासाचं जरी असं अडचणी लिहिल्या आणि त्याचं 5 मध्ये विभाजन केलं तर तुम्हाला कळेल की अभ्यासातल्या सगळ्याच अडचणी सुटलेल्या असतात. अभ्यासावर पुन्हा कधी बोलूया. आलेले सायंटिस्ट आणि तुम्ही सर्वजण खूप मोठे होता आणि माझ्यासारखा एक छोटा माणूस तुमच्या हाताखाली काम करल, यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.